आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
विधानसभा निवडणुकीत महायुतीनं महाविकास आघाडीचा मोठ्या फरकानं पराभव केलाय. महायुतीला बहुमत मिळालं असलं तरी यात सर्वाधिक वाटा भारतीय जनता पक्षाचा आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात भाजपनं हा विजय प्राप्त केला असून रेकॉर्ड ब्रेक जागा निवडून आल्यामुळं यावेळी राज्याचं मुख्यमंत्रीपद हे भारतीय जनता पक्षाकडे असावं, देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राचं नेतृत्व करावं अशी फक्त आपलीच नाही तर भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांची आणि राज्यातील सर्वसामान्य नागरिकांची भावना असल्याचं मत गंगाखेडचे नवनिर्वाचित आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी व्यक्त केली आहे. निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे आणि आमदार राजेश विटेकर यांनी मुंबई इथं देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली आणि फडणवीसांना पेढे भरून आनंदोत्सव साजरा केला. तर राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांचीच शपथविधी व्हावी अशी इच्छा देखील या आमदारद्वयांनी व्यक्त केलेली आहे. भारतीय संविधानामुळं आपला देश हा महासत्ता होण्याच्या दिशेनं वाटचाल करतोय. विविध भाषा, विविध प्रांत, अनेक जाती धर्म यांना एकत्र जोडण्याचं काम संविधानानं केलंय. त्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये संविधान रुजविण्यासाठी शालेय अभ्यासक्रमात संविधानाचा समावेश केला गेला पाहिजे असं मत रिपब्लिकन सेनेचे राज्य उपाध्यक्ष विजय वाकोडे यांनी व्यक्त केलंय. भारतीय संविधान दिनानिमित्त विजय वाकोडे यांच्या संयोजनात संविधान वाटप कार्यक्रम घेण्यात आला. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, डॉक्टर भारत नांदुरे, सुधीर साळवे, आशिष वाकोडे, राजकुमार सूर्यवंशी, निलेश डुमने, राहुल घनसावंत, द्वारका गंडले आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संविधान पुस्तिकेचं वाटप करण्यात आलं, तर संविधान उद्देशिकेचं सामूहिक वाचन देखील करण्यात आलंय. डॉक्टर नांदुरे यांनी त्यांच्या स्वखर्चातून 50,000 संविधान पुस्तिका वाटपाचा निर्णय घेतलाय. विजय वाकोडे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात संविधान दिनाच्या पार्श्वभूमीवर विविध उपक्रम या अनुषंगानं जिल्हाभरात राबवण्यात येत आहेत. परभणी शहरात वाहतुकीचा अक्षरशः खेळखंडोबा झालेला दिसून येतोय. ठिकठिकाणी होणारी वाहतुकीची कोंडी परभणीकरांसाठी डोकेदुखी बनू लागली आहे. शहरातल्या वसमत रस्त्यावर विविध ठिकाणी तसंच बसस्थानक परिसरात वारंवार वाहतुकीची कोंडी होतीये. या वाहतूक कोंडीकडे शहर वाहतूक शाखेनं लक्ष घालावं अशी मागणी होतीये.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
इसार संस्थेच्या पुढाकारातून शिवाजी महाविद्यालयात बालविवाहमुक्त भारत अभियान कार्यक्रम संपन्न झाला आहे. बालविवाहमुक्त भारत अभियान Access to Justice for Children Institute of Social Awareness and Reform यांच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम राबवण्यात येतो. त्या अनुषंगानं शिवाजी महाविद्यालयातील सभागृहामध्ये मुला मुलींसाठी बालविवाहाबाबतीत जनजागृती व्हावी या उद्देशानं जनजागृती कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात बालविवाह संदर्भात सामुदायिक शपथ घेण्यात आली. यावेळी प्राचार्य डॉक्टर BU Jadhav, Ravindra Katneshwarkar, Datta Bhujbal, Sandeep Bensure, Diwakar Bhoyar, Ananta Soge, Pramod Gaikwad, Shailendra Pakhale, Hambarde, Laxman Gaikwad, Sulabha Thoke, Vilas Sonule, Suryamala Motipole आदींची उपस्थिती होती. मानवत तालुक्यातल्या एका शेतकऱ्याच्या शेतातील विद्युत रोहित्र बंद पडल्याचा अहवाल देण्यासाठी महावितरणच्या कनिष्ठ अभियंत्यानं संबंधिताकडे 20,000 रुपयाची लाच मागणी करून तडजोडीअंती 26 नोव्हेंबर रोजी कंत्राटी तंत्रज्ञामार्फत 15,000 रुपये स्वीकारल्यानं त्या दोघांना सापळा रचून अटक करण्यात आली. 27 नोव्हेंबर रोजी या गुन्ह्यातील दोन्ही अटक आरोपींना न्यायालयासमक्ष हजर केला असता न्यायालयानं तपासकामी एक दिवसाची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. या आरोपींमध्ये कनिष्ठ अभियंता मोहम्मद तलहा मोहम्मद हिमायत आणि कंत्राटी तंत्रज्ञ महेश शिवरुद्र कोल्हेकर याचा समावेश आहे. तू मला खूप आवडतेस, तुझी 12वी झाल्यानंतर तुझ्यासोबत लग्न करणार आहे असं आमिष दाखवून अल्पवयीन मुलीशी संबंध ठेवत अत्याचार करण्यात आलाय. ही घटना ताडकळस पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावामध्ये नोव्हेंबर 2023 ते मार्च 2024 या दरम्यान घडली. पीडितेच्या तक्रारीवरून या प्रकरणी ताडकळस पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पीडित ही 17 वर्षीय अल्पवयीन मुलगी असून पीडितेचे वडील व आरोपीचे वडील एकाच ठिकाणी काम करत असल्यानं आरोपीचे पीडितेच्या घरी येणं जाणं होतं. घरात पीडितेला एकटीच पाहून तिला लग्नाचे आमिष दाखवत आरोपीनं अत्याचार केला आहे. यात पीडिता गर्भवती झाली असून या प्रकरणी आरोपीवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं PBNS 221 आणि PBNS 222 या उच्च तेल उत्पादन देणाऱ्या दोन नवीन करडई वाणांची प्रसारित करण्यासाठी शिफारस केली आहे. विद्यापीठातील अखिल भारतीय समन्वित संशोधन प्रकल्प करडई विभागानं करडई संशोधनामध्ये महत्त्वपूर्ण यश संपादन केलं आहे. पर्जन्याधारित शेतीसाठी उच्च उत्पादनक्षम, तेलयुक्त आणि तांत्रिकदृष्ट्या सुधारित करडई वाणांची निर्मिती करण्यावर या केंद्रानं भर दिला आहे. या संशोधनातून शारदा PBN 12 Parbhani Kusum, PBNS 40 semi spiny, PBNS 86 Purna, PBNS 184 आणि PBNS 154 Parbhani Suvarna यासारखे वाण मोठ्या प्रमाणावर लोकप्रिय झालेले आहेत.
कापूस वेचणीसाठी शेतात गेलेल्या विवाहितेचा दोघांनी विनयभंग केल्याची घटना बनपिंपळा शिवारात घडली आहे. या प्रकरणी विवाहितेच्या फिर्यादीवरून गंगाखेड पोलिसात दोघांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गंगाखेड शहरातील 30 वर्षीय विवाहिता ही बनपिंपळा शिवारात कापूस वेचणीसाठी गेली होती. सायंकाळी 6:30च्या सुमाराला कापूस वेचून घराकडे येत असताना विवाहितेच्या परिचयाचे दत्ता चव्हाण आणि वैजनाथ चव्हाण हे दोघं तिथं आले. दत्ता चव्हाण यानं वाईट हेतून विवाहितेचा हात धरून ओढत शेतात चल असे म्हणत विनयभंग केला, तर वैजनाथ चव्हाण यानं छेडछाड करून विनयभंग केला. विवाहितेनं आरडाओरडा करताच चुलत सासरा पळत आल्यानं ते दोघंही तिथून पळून गेले. याबाबत गंगाखेड पोलिसात दोघांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
जायकवाडी धरणाच्या डाव्या कालव्याच्या पाणी वितरिकेमध्ये गंगाखेड तालुक्यातील खळी शिवारात मोठ्या प्रमाणात गाळ, झुडपे, झाडे आणि गवत वाढल्यानं या भागातील शेतकऱ्यांना जायकवाडीचं पाणी मिळणं दुरापास्त झालं असून कालव्याच्या वितरिकेची दुरुस्ती करून गाळ, झाडं आणि झुडपं तसंच गवत काढून पाणी सोडण्याची मागणी या परिसरातील शेतकरी वर्गातून केली जाते. परभणीच्या ज्ञानसाधना प्रतिष्ठानांतर्गत बळीराजा सन्मान योजना विभागामध्ये संविधान दिन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी MP Bhopale, DS Shelke, MM Rajure, DS Shelke, RV Siddhewad, UK Dadhale व शिक्षक वृंदांची उपस्थिती होती. बालविवाहमुक्त भारत कार्यक्रमाच्या अनुषंगानं परभणी महापालिकेतील प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे, सोमनाथ बनसोडे आणि प्रिया गोरखे यांनी प्रभाग समिती कार्यालय अ ब क मध्ये आज कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत बालविवाह प्रतिबंधक शपथ घेतली. यासोबतच नगरपालिकेच्या सर्व शाळांमध्ये मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांसोबत बालविवाहाची शपथ घेतली आहे. परभणीच्या वसमत रस्त्यावरील बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्रात 26 नोव्हेंबर रोजी रात्री 7:30 वाजता संविधान दिन आणि 26/11 दहशतवादी हल्ल्यातील शहीद जवान व स्वर्गीय अशोक कामटे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. राष्ट्रजन फाउंडेशन परभणी, शिवमुद्रा संघटना परभणी यांच्या वतीनं भारतीय संविधान दिन व शहीद झालेल्या भारतमातेच्या वीर जवानांना श्रद्धांजली निमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर गोविंद कामटे, ॲडव्होकेट सूर्यकांत मोगल, रुद्राक्ष आवटे, नितीन जाधव आदींची उपस्थिती होती.
परभणीत संविधान दिनाचं औचित्य साधून सत्कार फाउंडेशनच्या वतीनं काढण्यात आलेल्या संविधान गौरव रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. समता, स्वातंत्र्य, बंधुता व न्याय या नीतिमूल्यांचा जागर करत शनिवार बाजार येथून सुरुवात झालेली ही rally Andhra bank corner, Shivaji Chowk, Gujri Bazar, RR tower, Narayan Chal मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ या रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीमधील सहभागी असणाऱ्या सर्वांनाच संक्षिप्त रूपात असलेल्या भारतीय संविधानाच्या प्रतीचं वाटप करण्यात आलं. रॅलीमध्ये विठ्ठल कांगणे, संजय मुळे, भारत नांदुरे, श्याम मोरे, संजय बगाटे, संजय वाघमारे, सुमन उफाडे, रणजित मकरंद, सुनील तुर्कमाने, मयुरी शिरसाट, सतीश भिसे, सुमन सोनटक्के आदींची उपस्थिती होती. बालविद्या मंदिर प्रशालेच्या वैभवनगर शाखेत 26 नोव्हेंबर रोजी भारतीय संविधान दिनाचं औचित्य साधून संविधान पूजन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक अरुण बोराडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संगीत शिक्षक रमाकांत पैजणे यांची उपस्थिती होती. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते भारतीय संविधानाचं पूजन करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या भित्तीपत्रकाचं मान्यवरांच्या हस्ते विमोचन देखील करण्यात आलं. जिंतूर तालुक्यातल्या चारठाणा येथील पोलीस ठाण्यासाठी इमारत उभारण्यात आलेली असून या इमारतीचं उद्घाटन न झाल्यामुळं पोलिसांना हुतात्मा स्मारकाच्या जागेतून आपलं कर्तव्य बजावावं लागतंय. 2 वर्षापूर्वी नवीन जागेत पोलीस इमारतीसाठी 4 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करत कॉर्पोरेट लुक असलेली इमारतीचं बांधकाम पूर्ण झालंय. मात्र या इमारतीच्या उद्घाटनाला विलंब होत असल्याची चर्चा आहे. त्यामुळं इमारतीच्या उद्घाटनाचा मुहूर्त कधी लागणार असा प्रश्न गावकरी करत आहेत. परभणी शहरातल्या जिंतूर रोडवरील गणपती मंदिरात भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष संजय कुलकर्णी यांनी आज महाआरतीचं आयोजन केलं. नेते देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावं तसंच आमदार मेघना बोर्डीकर यांना मंत्रिपद मिळावं याकरिता या महाआरतीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी विश्वास कराळे, ND Deshmukh, Balasaheb Jadhav, Prashant Sangle, Sanjay Joshi, Swapnil Pingalkar, Pawan Somvanshi, Yogesh Pimpalkar, Venkatesh Kulkarni आदींची उपस्थिती होती. केंद्र पुरस्कृत पंचवार्षिक 21वी पशुगणना 25 नोव्हेंबर ते 28 फेब्रुवारी या कालावधीत होणार असून 25 नोव्हेंबरपासून पशुगणनेला प्रारंभ झाला आहे. या कालावधीमध्ये पशुसंवर्धन विभागामार्फत नेमण्यात आलेले प्रगणक घरोघरी जाऊन पशुधनाची माहिती घेणार आहेत. या पशुधनाच्या माहितीमध्ये कुटुंबासह असलेल्या गाय वर्ग, म्हैस वर्ग, शेळी व मेंढी, वराह, घोडे व गाढव, कुक्कुट पक्षी इत्यादी संख्येची नोंद घेण्यात येणार आहे. या पशुगणनेमध्ये पशुधन संख्येसोबतच पशुधनाच्या प्रजाती, लिंग, वय इत्यादी बाबतची माहिती देखील घेण्यात येणार आहे. यापूर्वीची पशुगणना देखील टॅबद्वारे करण्यात आली होती. तथापि आताची मोबाईलवरील ॲपद्वारे करण्यात येणार आहे. यासाठी केंद्र शासनानं स्वतंत्र ॲपची निर्मिती केली असल्याची माहिती देण्यात आली आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.